धुळे जिल्ह्यात नागरिकांना मतदानासाठी जनजागृत करण्यासाठी वोट कर धुळेकर असा संदेश देणारी महारॅली काढण्यात आली. तर मी मतदान करणार अशी बोर्ड स्वाक्षरी मोहीमही राबवली गेली. या रॅलीत नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेत शंभर टक्के मतदान करण्याची शपथही घेतली. पाहुयात या उपक्रमाबाबत.
निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी जिल्हा प्रशासनामार्फत स्वीप अंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून धुळे शहरात महसूल, जिल्हा परिषद, पोलीस, महानगरपालिका आणि इतर विविध विभागांसह अनेक सामाजिक संस्था, संघटनांमार्फत महारॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी धुळे शहरातल्या प्रत्येक नागरिकाने दूत म्हणून काम करून लोकसभा निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावून राष्ट्रीय कार्यास हातभार लावावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं.
वोट कर धुळेकर या निवडणुकीमध्ये आपण वोट कर धुळेकर असा एक एक नारा घेऊन पुढे चाललो आहे आणि इथे जेवढे धुळेकर उपस्थित आहेत, मी तुम्ही वोट करणार हे तर आहेच, पण मी तुम्हाला एक दूत म्हणून समजतो की तुम्ही तुमच्या परिवाराचे लोक, तुमचे कुटुंबाचे लोक, त्याचबरोबर तुमचे कॉलनीचे लोक, तुमचे संपर्कातले सर्व लोकांना तुम्ही प्रवृत्त करणार की शंभर टक्के वोटिंग आपल्या धुळ्यात वीस मेला झाली पाहिजे.
जिल्ह्यात वोट कर धुळेकर ही संकल्पना राबवण्यात येत असून सर्व धुळेकरांनी मतदान करण्याबरोबरच विद्यार्थ्यांनीही आपल्या पालकांना आणि नातेवाईकांना मतदानासाठी प्रवृत्त करावं असं आवाहन यावेळी करण्यात येत आहे. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक मतदान केंद्रावर दिव्यांग, ज्येष्ठ नागरिकांसाठी रॅम्पची व्यवस्था, पिण्याचं पाणी, शेडची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. नागरिकांना मतदानाच्या वेळी कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची दक्षता प्रशासनामार्फत घेतली जात आहे. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मी मतदान करणार, वोट कर धुळेकर अशा घोषणा देत या महारॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी ऋषिकेश अहेरराव, धुळे.